Maharashtra तील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. यंदाची विधानसभा निवडणूक देशाचे भवितव्य ठरवणारी आणि पक्षाच्या वैचारिक लढाईला नवा आयाम देणारी ठरणार आहे. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदींचा पुणे दौरा हा पावसाच्या रेड अलर्टमुळे रद्द झाला असला तरी येत्या काही दिवसात हा दौरा आयोजित करण्यात येणार आहे. Maharashtra विकसित भारत का चमकता सितारा है असं म्हणणाऱ्या नरेंद्र मोदींचं Maharashtra वरचं प्रेम हे वेळोवेळी दिसून आलंय. ज्या ज्यावेळी नरेंद्र मोदी Maharashtra त येतात त्या त्यावेळी भाजप कार्यकर्त्यांमध्ये विजयाची स्फूर्ती पाहायला मिळते. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि सोबत अमित शहांच्या Maharashtra दौऱ्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण दिसून येत आहे. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता हा मोदी शहांच्या भाषणासाठी आतुर झाला आहे. प्रत्येक कार्यकर्ता मोदी शहांच्या स्वागतासाठी जय्यत तयारीत व्यस्त झाले आहेत. ठिकठिकाणी महायुतीकडून जोरदार बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळे मोदी शहा Maharashtra दौऱ्यात काय काय संदेश देणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय.